भातकुली तालुक्यातील धामोरी येथील अल्पभूधारक शेतकऱ्याने देशी जुगाड लावून आपली शक्कल लढवून पाऊण किलो तिळाची लागवड केली. आधी शेतकऱ्याने घरी प्रयोग केला, नंतर शेतात यशस्वी ठरला. त्यामुळे आज शेतकरी प्रदीप राणे यांनी सर्व शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी मूलमंत्र देण्याचे स्पष्ट होत आहे.
भातकुली तालुक्यातील धामोरी येथील शेतकऱ्याने देशी जुगाड बनवून नवीच शकल लढवली. प्लास्टिकची भरणी लोखंडी रॉड लावून पेरणी यंत्र तयार करून तिळाची या यंत्राच्या सहाय्याने लागवड केली आहे. प्रदीप राणे या अल्पभूधारक शेतकऱ्याने अर्धा एकर शेतामध्ये पाऊण किलो तिळाची लागवड केली. ही लागवड यशस्वीरित्या होणार असल्याचे यावेळी शेतकरी प्रदीप राणे यांनी सांगितले.
मागच्या वर्षी मी या शेतात तीळ पेरला, तो खूप दाट झाला होता. तर उन्हाळी त्याची समजत नव्हती. मग असं डोक्यात क शक्कल लढवली का बा हे तीळ पेरायचं कसं आहे, तर मग लक्षात होतं. आता आता एक भरणी दिसली का बा, भरणीला असं आपण बारीक बारीक सहा सहा इंचावर छिद्र पाडायचे बारीक खिळ्यानं, तर मग बा उन्हाळी पडते का, तर घरी अशी करून बघितलं पोत्यावर बरोबर दाणे पडतं तसं म्हणून. मग असं घरी वेस्टेज मटेरियल होतं, पट्ट्या वगैरे, तर त्याच्यामातलं त्याच्यामार्फत आम्ही ते बनवलं. हे पेरणी सक्सेस होणार आहे, काऊन की तीळ कमी लागून राहिले, उन्हाळी पद्धतशीर होऊन राहिली याच्याली. म्हणजे एका अर्ध्या एकराले प प पाऊण किलो जास्तीत जास्त पाऊण किलो उन्हाळी झालं एवढं शेत, अर्ध शेत. म्हणजे त्याच्यात पहिले उन्हाळी करताना बा ते शेणखत मिळवा, त्याच्यात ते रेत मिळवा, पण तरी ते उन्हाळी तशीच होणार होती. पण आता ही उन्हाळी पद्धतशीर होऊन राहिली. दाना बाय दाना म्हणजे जवळपास चार इंचावर एक दाना पडून राहिला त्याच्याला.